यायला एवढे माणसं असल्यावर गाड्यांची लाईन लागली इथं मग तर.
अजून तर कमी आहे.
हा का?
एवढे आले मग तुम्ही म्हणता आले काय?
<laughs> तेच तर म्हणलं, नाही तर आमचा एकच माणूस राहतो कायम.
कमी आले तिथं.
हा का? हा गाडी, अच्छा अच्छा, असं आहे का? Hello guys, good morning good morning good morning, welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो कसे आहात, मजेत आहात ना? तर मित्रांनो आपण आता घरून नाक्यावर आल्यानंतर आपल्याला लगेच घर सामानाच्या दोन ट्रिपा भेटलेल्या आहे आणि त्या लोडिंग करण्यासाठी बघा आपण इथं आलेलो आहे. बघा हे बघा, हे सोमेश्वर हाईट आहे ना, इथं आलेलो आहे तिसऱ्या मजल्यावरती. आणि इथून आपल्याला इथं जवळ थोडंसं पुढं आहे ना, अर्धा किलोमीटरवरती पोहोचवायचं आहे ते म्हटलं म्हणजे घर सामान. तर अशा दोन ट्रिपा त्यांच्या. तेव्हा हा एरिया, आजूबाजूचा एरिया बघा हा. तर चला लोडिंगला सुरुवात करू. हा जो एरिया आहे ना, हा पाटील नगरचा एरिया, हा पाटील नगरचा एरिया, हा पाटील नगरचा पूर्व एरिया. तर बघा आता येतं आहे सामान, सुरुवात झाली लोडिंगला. हे बघा, हे आता बॉक्स आणणं चालू झालेलं आहे आणि हे बघा आणताय बघा. आणि आपले रवी भाऊ आहे. <laughs> एक काम कर ना, असं आडवं लावणार आहे. हा असं आडवं लाव, आडवं लाव, आडवा बसल. अरे बसताय तू, लावता कर. हे पाचव्या मजल्यावरून मटेरियल खाली येत आहे, परंतु लिप आहे इथं. हे बघा, हे इथं लिप आहे आणि असं लिपने खाली येत आहे बघा मटेरियल.
पाच मिनिट पाच मिनिट बाला नाही बाला उठा बाहेर.
लोडिंग चालू आहे आता. जेव्हा घर सामान असतं ना, तर घर सामान जर बिल्डिंगमध्ये जर पाचवा मजला, आता हे पाचव्या मजल्यावरून खाली आणायचं आहे मटेरियल, पण लिप असल्यामुळे ना ते एकदम सोपं जातं. आणि तेच जर जिन्याने आणायचं असलं ना तर मग माणसांचे खूप हा हाल होतात मग. त्यामुळं माणसांना मग चार माणसाऐवजी आपल्याला दोन माणसं एक्स्ट्रा घ्यावं लागतात, पाच सहा सहा एक माणसं घ्यावं लागतात, म्हणजे ते सोपं जातं. त्याच्यामुळं लिप असल्यामुळं सोपं जातं एकदम, काही वांधा नाही. लिपने सर्व मटेरियल येऊन जातं आणि मग चार माणसामध्ये सुद्धा ते काम होऊन जातं, असं आहे. तर बघा आता हे पाचव्या मजल्यावरून सामान येतं आहे, पण लिप असल्यामुळं सोपं येतं आहे. लिप असल्यामुळे एकदम सोपं होऊन जातं सामान आणण्यासाठी, खाली आणण्यासाठी.
लग रहा है, लग रहा है अभी भी.
आता पहिली ट्रिप लोड झालेली आहे बघा. आता आता ही पहिली ट्रिप पोचून देऊ आता. हे बघा आता आपली इथं गाडी खाली होऊन राहिली बघा.
झालं का बारीक वरचं? झाला, हे सोपं काढून घेता जसं तसं बाकीचं वरचं आहे ते काढून.
हे बघा इथं आलेलो आहे आपण, जवळच आहे, अर्धा किलोमीटरच्या आसपास आहे. तर बाई ही बिल्डिंग आहे, उंच बिल्डिंग आहे एकदम बघा. आणि इथं आलेली बघा आपली गाडी, किती उंच बिल्डिंग आहे बघा, सात ते आठ मजली बिल्डिंग आहे. आणि इथं आपली गाडी खाली करण्यासाठी आलेली आहे बघा. आपली सुप्रो लक्ष्मी आहे आपली. हे बघा खाली होतं हे. बघा आता आपली पहिली ट्रिपची पहिली ट्रिप आहे ना, पहिल्या ट्रिपचं घर सामान खाली झालेलं आहे बघा, गाडी खाली झालेली आहे बघा येत आहे.
खाली जाऊ आता, जाऊ दुसरी ट्रिप लोडिंग करायला. तेव्हा आता ती पहिली ट्रिप खाली करून आहे ना, आपण दुसरी ट्रिप भरायला आलेलो आहे परत. बघा इथं बघा सोमेश्वर राईटला परिसर बघा किती छान आहे इथला, मस्त हिरवीगार झाडी आहे एकदम. सर्व डेव्हलप एरिया हा.
उधर जाके रख देंगे, नहीं कर लेंगे दोस्तों, छोड़ने का नहीं आगे उधर रख देंगे, उधर बाद में देखेंगे क्या बोलते हैं। ऐसा ही, हाँ बराबर. हाँ मेरे ऐसे हिला, ऐसा हिला, वाह शाबाश, मारा का नहीं ऐसे हिला, ऐसा ही, हाँ हिला हिला ऐसा हिला. चलो उधर गाड़ी के पास उधर रख देंगे. जाएगा ना इधर गाड़ी गाड़ी लगा, हाँ जाएगा क्या?
अरे आ ना तू, मैं
लग गया तो देख, फिर देख मैंने पड़ गया तो बस थोड़ा ध्यान दे.
आता दुसरी ट्रिप आहे ना, आता लोडिंगला सुरुवात झाली बघा.
और एक है खाना मत करेंगे, वो बैठे चाहिए ना.
हे बघा आता ती दुसरी गा ट्रिप आहे ना, आपण लोड करून आणली गाडी ना, आता इथं खाली करायला आलो बघा. हे बघा इथं.
ले इसको भी ले ले, सब भर दे, ले ले इसको भी ले.
दबा के भरा, टेंशन नहीं.
नमस्कार बोलो.
तर मित्रांनो आता दोन ट्रिपा झाल्या तर परत ही तिसरी ट्रिप मारतोय आपण. आता आपण लोड करून आणली तिसरी ट्रिप. हे बघा आता ही खाली करतो इथं बघा. नाही आणि काही उतरवलं बघा तिकडं ते. हे बघा हे सामान आहे सर्व हे आणि ते गाडीमध्ये येते. असं टोटल ही तिसरी ट्रिप आहे आता. ही ट्रिपा दोनच साईडला होत्या, पण आता ही तिसरी होऊन राहिलेली आहे. अजून गाडीत सामान आहे.
दो चक्कर में सल्तनत
अरे ये येलो ना पटापट.
इधर लाके रखना सकता हूँ. हाँ.
करा उभं त्याला, उभं करा, इथं उभं करा, तिथं उभं करा.
किती आम ते काही
तर मित्रांनो बघा, आता आपली तिसरी ट्रिप पण खाली झालेली आहे बघा. दोनच ट्रिप होत्या पण तिसरी पण झाली. तर चला आता जाऊ आपल्या नाक्यावरती. आणि कालच्यासारखंच अजूनही जेवण केलेलं नाही. आता जवळपास साडेतीन वाजत आले. भूक तर इतकी जबरदस्त लागली का बस. पण आता नाक्यावर गेल्यावरच जेवण करू, तोपर्यंत थांबू मग काय. ओके. तर मित्रांनो आता आपण नाक्यावरती आलेलो आहे. आत्ता बघा वाजले चारला पाच मिनटं कमी आणि दोन ट्रिपा होत्या पण तीन ट्रिपा झाल्या. तर चला ठीक आहे. आणि मात्र भूक खूप लागलेली आहे आता, इतकी जबरदस्त भूक लागली का बस. तर हे बघ आपल्या डब्याला आज आलेलं आहे वांगे बटाट्याची भाजी आहे आणि खुरासणीची चटणी आहे आणि आपली पोळी आणि आपलं घरचं पाणी. तर चला मित्रांनो जेवण करू, नंतर बोलू तुमच्याशी. जेवण केल्यानंतर आहे ना मित्रांनो आपल्याला लगेच भाडं आहे. ते सोलमन कंपनी आहे ना, त्यांचं काही मटेरियल घ्यायचं आहे आणि ते आर्को ट्रान्सपोर्ट आहे द्वारकेला, तिथं पोहोचवायचं आहे. तर जेवण केल्यानंतर आपल्याला लगेच सोलमन कंपनीला जायचं आहे मा तो माल लोडिंग करण्यासाठी. तर चला ठीक आहे. तर मित्रांनो जेवण झाल्यानंतर आहे ना आपण सोलमन कंपनीला गेलो आणि तिथं माल लोड केलेला आहे बघा. हे बघा हा माल लोड केलेला आहे आणि आता माल लोड करून आपण आर्को ट्रान्सपोर्टला चालवलो आहे तो माल देण्यासाठी. चलो आज आपले त्या तीन ट्रिप झाल्या घर सामानाच्या आणि आता ही आर्कोची चौथी ट्रिप आहे मित्रांनो.
तर असं कधी जास्त कधी कमी होत राहतं, चालूच राहतं. त्यामुळं नाराज व्हायचं नाही, जास्त टिपा झाल्या तर उत्मातही करायचं नाही, बॅलन्समध्ये राहायचं नेहमी. <laughs> ते म्हणतात ना, कमी असलं तर लाजू नये आणि जास्त आलं जास्त आलं तर माजू नये, तर तसं. हां, ओके मित्रांनो, जरा आज थंडी जास्तच आहे जरा, कारण आता बघा पाच वाजत आले, पण पाचचा टाईम होत आलेला आहे, पण गारवा आहे हवेमध्ये, खूप खूप गारवा आहे. मग इकडं सर्व नवीन बांधकामं चालू आहे बघा आता नाशिकमध्ये सगळीकडं डेव्हलपमेंट चालू आहे, जिकडं तिकडं नवीन नवीन बांधकामं चालू आहे आणि सर्व उंच उंच बिल्डिंगांचे कामं चालू आहे. हे बघा, हे फोर पॉईंट हॉटेल खूप मोठं आहे, जबरदस्त हॉटेल आहे फोर पॉईंट. नाही बघा, ही पण बिल्डिंग आता काहीतरी एकवीस मजली बिल्डिंग बनते. हे बघा, हे कामं चालू आहे जोरामध्ये, एकवीस मजली ही पण बिल्डिंग काहीतरी असं ऐकतोय, ऐकण्यात एकवीस मजलीचं. हे बघा, ही सुद्धा एकवीस मजलीचं बिल्डिंगचं काम चालू आहे. मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहे नाशिकमध्ये. हे बघा, आत्ता आपण येऊ आता पोचतोय बॉम्बे नाक्याला. हे बघा, हा बॉम्बे नाका, बॉम्बे नाका पास केला आता आपण. आणि आता येईल पुढं, येईल ते द्वारका, आणि द्वारकाच्या पुढंच ट्रॅक्टर हाऊसच्या बॅक साईडला आहे ना आर्को ट्रान्सपोर्ट आहे. बस आता याच्या पुढे गेला का ट्रॅक्टर हाऊस आहे, ट्रॅक्टर हाऊसच्या बॅक साईडला आहे ना आर्को ट्रान्सपोर्ट आहे. आपण आलोय आता आर्को ट्रान्सपोर्टला माल देण्यासाठी, बघा माल उतरवण्यासाठी. बघा इथं मा इथं माल उतरवणं चालू आहे बघा.
लय काम मला
<laughs>
चांगलं व्हिडिओ काढून द्या.
नाही, हे आम्हाला ते पा पार्टीवाल्याला पाडावं लागतं माल. खोलू का?
काय एवढे माणसं असल्यावर गाड्यांची लाईन लागली इथं मग तर.
अजून तर कमी आहे.
हा का?
एवढे आले मग तुम्ही म्हणते आले काय?
<laughs> तेच तर म्हणलं, नाही तर आमचा एकच माणूस राहतो कायम.
कमी आले तिथं. आता टाइम वाले भरायचे म्हणून गाडी भरून म्हणून आहे.
हा का? हा गाडी, अच्छा अच्छा, असं आहे का?
एक एक गाडी डायरेक्ट, एक एक पार्टी, एक एक गाडी डायरेक्ट, एक एक गाडी पुरे पुरे एक एक.
चला, झाली आपली गाडी खाली, आता जाय डायरेक्ट जाऊ घरी. तर मित्रांनो, आता आपण आर्को ट्रान्सपोर्टला येऊन आहे ना, त्यांचा माल खाली करून दिला आणि आपली बघा ही गाडी खाली झालेली आहे. तर मित्रांनो, असे झाले आजचे भाडे. पहिल्या झाल्या तीन ट्रिपा घर सामानाच्या आणि आत्ता ही आर्कोचं एक, असे टोटल चार ट्रिपा झाल्या आपल्या. तर मित्रांनो, आपला असा झाला आजचा प्रवास. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.